मी लवकर उठना, मी काय काम करना, ह्याचं एवढंच वाईट वाटतंय तुम्हाला, आहे का नाही? हा, आणि एवढीच माझी चुकी दाखवून देत आहे. आव तुम्ही आता हिटर आणला का? 2 दिवस झालं तुम्हाला चूल पेटवून पाणी ठेवावं लागलं म्हणून. ताई होती त्यावेळेसच का बरं एवढी सुधारणा केली नाही तुम्ही? बायका कशा का करना त्या, कुठनं का सरपण आणना त्या? आणि ज्यावेळेस स्वतःला त्रास पडेल त्यावेळेस तुम्हाला कळतंय ही कमी पडतंय ती आणावा. आपल्याला थोडंसं कुठं नॅट लागलं का त्याचं कसं आपल्याला सुखसुविधा करायच्या सुचते त्या. मला ह्या घरात नुसतं थांबू सुद्धा वाटेना झाले, पण काय करायचं, लेकरांकडे बघून राहावं लागतंय. लेकरं आहे ती आपली, आपली आहे ती, आपल्या जावची आहे ती. किती जरी भांडलं तणलं तरी शेवटी आपलं माणूस आहे. आणि ह्यांचं आपल्या माणसाबद्दल काहीच मन आलं नाही. नेमकं काय वाटतं ह्यांना काय नाही वाटत त्यांच्या दोघांच्याच मनाला माहिती. तशी मी सुद्धा ह्यांना काय कमी नाही, मी सुद्धा गेली असती ताईला हुडकून काढली असती कुठनं बी. पण लेकरा बघून लेकरांमुळे माझा पाय घरात ओढतोय, पाय निघणं माझा घरातनं. एक का दोन चार पाच लेकरं घेऊन मी तर कुठे जाऊ तिला हुडकायला, आणि मी कुठल्या जाळ्यात फसून बसू अजून. ह्यांनी नेमकं कुठं हाय, कशी हाय, काय आहे, ह्यांना काय त्याचा फरक पडेना झालाय. हा, जाऊ दे गेली तर, अन सासऱ्याचा फोन आला ना अमुक झालं न तमुक झालं. मी झोपली म्हणजे मी काय पूर्णपणे एवढी काय मी ही केलं नाही, मला काय काळ झोप लागली नाही बिंदास्त झोपायला. ह्यांचं बोलणं चालणं सगळं ऐकते की मी. सासऱ्याचा फोन आला आणि माझी चुकी सांगते ते, त्यांचं काय चुकलं? दिराला ते काय बोलू शकत नाही, नवऱ्याला जावायला तर स्वतःच्या बोलणारच किती. एवढी मोठी पोरगी घरातनं जाते त्यांची, तुम्ही झोपा काढता का? तुम्ही जाऊन बूट गाडीवर नेऊन आणला असता ती एवढी वेळ आलीच नसती. कसं ह्यांचं यांना सुचतंय, कसं पटतंय त्यांचं त्यांना, त्यांची त्यांनाच कळतंय ती. ह्यांच्या मोहर डोकं आपटलं तरी त्यांना काय कळणार नाही, दगडाला पाजर फुटल, पण ह्या माणसासने फुटायचं काय दिसत नाही. हा, नेमकं माणसांनी काय एवढं कशाच म्हणते मी तर एवढं निर्भीड मन केलंय, काय समजेना झालंय मला. नुसतं पोटातनं कळा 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 होऊन येतंय. विचार जर केला तर ताई कुठं असल, कुठं नसल, कशी असल, काय करत असल. 4 दिवस दुःखाचं बाजूला ठेवा, 4 दिवस भांडणाचं बाजूला ठेवा, पण सुखात जे दिवस होतं ते आठवा की. घोळ्या मिळ्यानं मिसळून राहिलेलो, बोललेलो, चाललेलो. हा, ताई होती मस्त, जाव होती माझी.
बहिणीपेक्षा चांगलं आम्ही राहत होतो आणि ही यांच्या डोळ्यात खुपत होतं, शिकवते काय करते, हिच्या अंगात नखराय म्हणते ती मला. तुमच्या मनाने काय रोज एकामेकीच्या झिंजा धरून आम्ही भांडाय पाहिजे होतं, चार चौघात तमाशा व्हायला पाहिजे, मग चांगलं तुम्हाला वाटतंय. तिकडून मी म्हणणार ह्या दोघी व्यवस्थित राहत नाहीत, या भांडते या आणि एकत्रित राहिलं का गुलू गुलू करते त्या, हिनं सांगून शिकवून लावली म्हणताय. तुमच्या जिभेला हाड आहे का? ती गेली घरातनं तर माझं मला कसं वाटतंय मला माहिती आहे की लेकरा बाळातनं भरल्या धरल्या घरातनं निघून गेली ती, ती कुठल्या अवस्थेत असेल, तिथं काय करत असेल, काय खात असेल, काय पित असेल. मला पण आश्चर्य वाटतंय तिच्यात एवढं धाडस आलं, कुठनं आलं एवढं धाडस तिच्यात बी. घर सोडून 2-3 दिवस एवढं बाहेर राहायचं म्हणजे काय सुखाचं काम नाही. मी अनुभवलंय ते दिवस. मी खरं माझं मला मी धट समजत होती आणि ताईला असं निबळी समजत होती, पण ताई सुद्धा माझ्यापेक्षा वरचढ धट निघाली. पण वाईट वाटतंय मला की लेकरं बाळ सोडून राहायचं, तिला बी दुःख वाटतंय, लेकरांची आठवण येते तर मग कशाला फिरते, कशाला कशा पाय पाहिजे उगाचच ही रस्त्यावरून फिरायचं. ये घरी आपली, कोण काय म्हणतंय मी हाय ह्यांना खंबीर. काय आपण काय असं आलो नाही इथं, लग्न करून तांदूळ टाकून आलोय. 100-125 माणसात लगीन करून आलोय आपण की होय बाबा इथं आल्यावर आपल्याला हाकलून देतील आणि आपण असं जाऊ काय. अगं पण कुठं गेली, 2-3 दिवस झाले तू आता माहेरात पोचाय पाहिजे होती, पण अजून कशी पोचली नाही, चालत जरी गेलीस तरी. चालून चालायचं तर सुखाचं आहे का, चालून चालून पाय गळ्यात येत होतंय, जीवाला आलं, ताप आला, गुणानं चालून कोण आहे बघाय, कोण आहे आपलं तिथं. वारण सर्दीन थंडीन, कसली थंडी तर आहे, काय नेलंय एक शिटर नेलायस तेवढा. कुठं राहते, कशी राहते, कशी परिस्थिती आहे तुझं तुला माहिती, कारण मी पण त्या परिस्थितीनं गेली या, मला माहिती आहे कसं असतंय बाहेर. घर एकदा सुटलं का लई अंगान परदेशी होतंय. <coughs> काय करायचं मला विचार सुद्धा करवत नाही. नेमकी ताई असेल कुठं, कशी असेल, माणसं कशी भेटते ती, कशी नाही ती.
कोण माणूस कसं भेटेल सांगता येत नाही, दुनिया चांगली नाही. त्यामुळं खरं मेन करून मला दुनिया चांगली नाही, अरे चालत बोलत काय माणसाला होतंय ती माहिती नाही, घटकाचा भरोसा नाही. मला लय काळजी वाटते आत्याचं आपल्या अचानक असं झालं ताई. मी त्यावेळेस माती खाल्ली, तू तर तशी वागू नकोस. घरी पाठदेशी कोण मला तर वाटत नाही तुला स्वतःहून घ्यायला येतेली वाटत नाही मला. कारण दोघं भाऊ भाऊ मिळून एवढीही झाले ती का नाही की त्यांना दुसऱ्या कुणाचं काय त्याच्यामुळं पडलंच नाही. आणि लेकरासनी बी चॉकलेट आणते ती खायला उरकू उरकू, तुझं ध्यान होईनी म्हणून कुरकुर आणते ती, काय म्हणाल ती आणते ती लेकरासनी. कसं त्या लेकरासनी ध्यान व्हायचं तुझं? लेकरं बी खाऊन पिऊन निवांत आहे ती. शेवटी आईचं आतडं आपल्याला वड लागते लेकरांची. लेकरासनी काय खाया प्यायला हिंडा फिराय झालं म्हणजे काय नाही, आई बाप सुद्धा आठवत नाही ती. आपलं आतडं तुटतंय, आपलं काळीज तुटतंय लेकरांसाठी. काय करायचं? आज सकाळपासून मी तर स्वयंपाक केला नाही. कसं करायचंय तसं करू त्यांना. भात शिजवून खाऊ दे, काय करायचंय ते करू दे. रात्री बी दूध गरम करून पोरासनी पाजलं. मी कुठल्याच पोरांचं बघितलं नाही, अनुजाला सकट त्यांनी दूध पाजलं चमच्याने. पाजू दे, ज्यावेळेस त्यांना कष्ट पडेल का नाही त्यावेळेस कळल. आता सुद्धा आपण सुद्धा ती इतकं निर्भीड मन करतेत ना, मी बी ठरवलंय आपण सुद्धा निर्भीडच मन करून राहायचं. हे आपलं मन एवढं हलकं होऊ द्यायचं नाही की पागळू द्यायचं नाही. काळजावर दगड ठेवायचं आपण. किती हाल व्हायचं तेवढं होऊ दे त्यांचं हाल. बायकांचं कसं हाल होत, त्या बायका हालातनं कशा दिवस मोहर काढते त्या, त्यांना बी कळायला पाहिजे की. हा, त्यांना कधी कळायचं? मुद्दाम करते ती ती बी माणसाची किंमत नसल्यासारखं. माणसाची त्यांना किंमतच नाही आणि कधी किंमत कळेल मला सांगता येत नाही. माणूस लांब गेला तरी ह्या माणसांना किंमत नाही माणसांची. नवरा तरी असला कसला म्हणावा. हा, बायको कुठं गेली, कशी आहे, काय आहे, इतके दिवस आपल्यासोबत राहिले, आता ती आपल्यासोबत नाही, ह्याचं थोडं सुद्धा दुःख नाही त्यांच्या चेहऱ्यावर, काय सुद्धा त्यांच्या ही नाही. हा, काम करायला मात्र उल्हास आलाय. झाडून काय काढायचं न काय ही करायचं न लेकरं उठवायची न आंघोळ्या घालायच्या न. म्हणजे तुम्हाला इथपर्यंत समजा स्वतःच स्वतः काम करण्यापर्यंत सुचतंय, पण स्वतःची बायको गेली ती कुठं गेली आहे, कशी आहे, तिचा ठाव ठिकाणा घ्यावा हे तुम्हाला पडलेलं नाही. काय माणसं आहे ती, काय आहे.